देगलूर तालुक्यातील वझरगा येथील शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश. बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाप्रमुख सुनील मदनुरे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. मदनुरे पाटलांसोबत देगलूर तालुका उत्तरचे तालुका प्रमुख अशोक पांडलवार हेही या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी रामचंद्र मारुतीराव कोकणे यांची सर्कल प्रमुख खानापूरच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच कोकणे दत्ता विठ्ठलराव यांची शाखा प्रमुख वझरगा म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली. या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेना हा पक्ष ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. शिवसेनेला एकनाथराव शिंदे साहेब सारखा नेता ह्या ठिकाणी नेता लाभलेला आहे. असा नेता देशात आपल्याला पाहावयास मिळत नाही, कारण असा हा जो नेता आहे चोवीस तास गरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी काम करणारा नेता आहे. चोवीस तास लोकांच्या सदैव.